जितेंद्र आव्हाडांवरील हल्ला हे निषेधार्ह आहे. एक प्रयत्न आहे की पुरोगामी विचार जो आहे तो मोडून काढण्याचा आणि धर्माच्या आधारावर राजकारण करण्याचा जो प्रयत्न आहे, अशा प्रकारची जी वृत्ती आहे ती मंडळी अशा प्रकारचे हल्ले सारखे भ्याड कृत्य करत असतात आणि त्यामुळं आम्ही कायम या अशा गोष्टीचा निषेध करतो.
आज दुधाला दर नाही, यामुळे शेतकऱ्यांचा आक्रोश सुरू आहे. अकोलेमध्ये गेल्या 30-40 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. दुग्ध विकास मंत्री किंवा सरकार याकडे जाणीवपूर्वक
काय सरकार म्हणून कायमच खरे मदत करावं लागते. ज्या ज्या वेळेस अडचण येईल दुग्ध व्यवसायाला त्यावेळेस मदत करावं लागते. आतापर्यंत आम्ही केलेली आहे, फक्त ती वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे. तुम्ही ठीक आहे 5 रुपये देणार, अनुदान देणार, परंतु 5 रुपये अनुदान देण्याकरता 30 रुपये हे त्या दूध संघाने दिले पाहिजे असं बंधन तुम्ही घातलं. कोणता सहकारातला दूध संघ 30 रुपये लिटरला देऊ शकतो असं जर पाहिलं तर त्यामध्ये खूप अडचणी मला दिसत आहेत. म्हणजे तुम्ही वस्तुस्थितीशी निगडीत नाही आहे. म्हणजे तुम्ही मदत करायचं फक्त आव आणता आणि अटी अशा घालतात का ज्याच्यातून काहीच होणार नाही आणि त्यामुळं शेतकरी दूध उत्पादक खूप नाराज त्यामध्ये आहे. त्याला पावडरला निर्यातीला भरीव मदत करणं हे महत्त्वाचं आहे. आताची मदत ही तुटपुंजा मदत करून हा प्रश्न सुटणार नाही. अरे वा, मोठ्याचं लाडकं लेकरू इथे, मग त्याचा छंदच असेल तर तो पुरवला पाहिजे, या मताचा मी आहे. पक्षानं नाही तरी पालकांना पुरवला पाहिजे, तो लेकराचा छंद आहे. आणि दोन ठिकाणी म्हटले ते, वाटलंच तर छंद पुरवण्याकरता एका वेळेस दोन्ही ठिकाणी उभा करू शकतो, राहू शकतात, पण बालकाचा छंद तर पुरा होईल.
ओके.